Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
रविकांत तुपकरांचे कृषी अधीक्षकांच्या केबिनमध्ये ठिय्या आंदोलन. पीक विम्याचे पैसे पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याचे आश्वासन पाळले नसल्याचा आरोप. पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे टाकण्याचे आश्वासन कृषी सचिवांनी दिले होते. मात्र सदर आश्वासन न पाळल्याने शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आक्रमक पवित्रा घेत बुलढाणा येथील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांच्या कक्षात आज सकाळपासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. कृषी अधीक्षकांचे पीक विमा कंपन्यांशी साटेलोटे असल्याचा आरोप करीत जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे टाकले जाणार नाहीत तोपर्यंत येथून हलणार नसल्याचा निर्धार रविकांत तुपकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
अकोल्यात कंपनी नाही.
फक्त ही कंपनी नाही, प्रायव्हेट कंपनी पण झाली ना,
दुसरी कंपनी आहे, पण विम्याची कंपनी आहे ना.
म्हणजे प्रायव्हेट कंपनी गुन्हा दाखल होतो.
मग चोऱ्या करायचं लायसन आहे का सरकारी कंपनीला?
त्याच्यात तरतूदच नाही.
मग गुन्हे दाखल कसे केले या कंपन्यांवर याच्या आधी?
माझ्या मी तर माझ्या
नाही, मग काय समजा शेतकऱ्याचे पैसे पाच वर्ष विमा कंपनीला दिले नाही.
पाच वर्ष नाही झाली सर.
आणि उदाहरणार्थ आता नऊ महिने झाले, अजून जर समजा दोन वर्ष यांनी आम्हाला बारा टक्के व्याजाने पैसे दिले. या कृषी विभागाला आणि या विमा कंपनीला गेल्या एक वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळावे म्हणून सातत्यानं लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आमचं अन्नत्याग आंदोलन झालं, विविध ठिकाणी मोर्चे काढले. हे फक्त तारखा देऊ देतात, प्रत्यक्षात काही कारवाई होत नाही. आजही बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे रब्बीचे पूर्ण पैसे बाकी आहेत, खरीपाचे काही पैसे बाकी आहेत, रिजेक्टेड लोकांचा विमा बाकी आहे. पंचनाम्यामध्ये विमा कंपनीनं घोळ घातलेला आहे. कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सह्या नसताना बोगस पंचनामे केलेले आहेत आणि जास्त नुकसान असताना सुद्धा कमी पैसे कंपनीनं टाकलेले आहेत. एका शेतकऱ्याला जास्त टाकले, बाकीच्या शेतकऱ्यांना कमी रकमा दिल्या. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत दिसून येते आहे. म्हणून मी कंटाळून या विभागामध्ये जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये मी मुक्कामासाठी आलेलो आहे. मी घरून गादी आणली, अंगावरचं पांघरून आणलं, उशी आणली आणि माझी बॅग भरून आलेलो आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होत नाही तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे. आणि नऊ महिने का लेट झालं पैसे मिळायला शेतकऱ्यांना, म्हणून बारा बारा टक्के व्याजानं या कंपनीकडून पैसे वसूल करून देण्याची जबाबदारी कृषी विभागाची आहे. आणि जर ती कंपनी करत नसेल तर त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्या कंपनीवर गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची मागणी आहे.